घर का भेदी लंका ढाहे म्हणजे काय, तर की आपलाच माणूस आपल्याला घात करतो. महायुतीत असंच होतंय, पण इथे कोण कोणाचा घात करतोय तेच कळत नाही. शिंदे भाजप आणि फडणवीसांचा की फडणवीस शिंदे आणि भाजपचा? ऐकताना गोंधळ होतोय ना? चला तर मग सविस्तर याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. आता जर तुम्ही गेल्या काही दिवसात विधानभवनातलं चित्र पाहिलं असेल तर लक्षात येईल की तिथं वाद घालणारे, घोषणा देणारे, थेट आमदार निवासात राडा करणारे हे बहुतेक सगळे शिंदे गटाचेच आमदार आहेत. कधी थेट विधानभवनाच्या आत बाहेर आहे बघून घेतो अशी धमकी दिली जाते, तर कधी कॅमेरासमोर शाब्दिक हाणामारी सुरू होते. आता याच काळात शिंदे गटाशी जोडलेली अजून काही प्रकरणं उघडकीस येतात. मंत्री संजय शिरसाट यांच्या धमक्यांचा व्हिडिओ व्हायरल होतो, संदीपान भुमरे यांच्या चालकाच्या नावावर कोट्यावधीची मालमत्ता चर्चेत येते आणि आता थेट उपमुख्यमंत्री शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या मागेही चौकशीचा फास बसतोय. आता या सगळ्या घडामोडीमध्ये गृह खात्याचं नाव आलंच आणि गृह खातं कोणाकडे आहे तर फडणवीसांकडे. त्यामुळे विरोधकांचा सरळ आरोप आहे शिंदे गट मुद्दामून स्वतःसोबत फडणवीसांना अडचणीत आणत आहे. पण काही जाणकारांच्या मते असं म्हणलं जातं की शिवसेना म्हणजे लोकांच्या डोळ्यासमोर बाळासाहेब ठाकरे येतात, त्या आवाजातला आक्रमकपणा, थेटपणा आणि भिडदास्तपणा बाळासाहेबांच्या मुशीत घडलेले राज ठाकरेही हेच दाखवून गेलेत. आता शिंदे गटालाही हेच हवंय. आम्ही भाजपसोबत आहोत पण आम्ही पूर्णपणे भाजपसोबत मिसळलो नाहीये, आमची ओळख वेगळी आहे आणि आम्ही अजूनही खरी शिवसेना आहोत हे दाखवण्यासाठीच ते मुद्दाम असे धडकाऊ पावलं उचलतायत का, असं देखील जाणकार मत व्यक्त करतात. म्हणूनच अधूनमधून विधानभवनात गोंधळ, धमक्या, मीडिया चर्चेत राहणं हे सगळं त्यांना हवंय. कारण जर शिंदे गट भाजपमध्ये पूर्ण मिसळला तर त्यांची शिवसेना अशी वेगळी ओळखच उरेल का? तेव्हा गोंधळ, वेगळा आवाज आणि थेट स्टाईलच त्यांचं अस्तित्व टिकवण्याचा उपाय ठरतोय की काय, हा सवाल उपस्थित होतोय. म्हणजे एकीकडे शिंदे गट सरकारला अडचणीत आणतोय तर दुसरीकडे स्वतःचं अस्तित्वही वाचवतोय. पण या सगळ्यात भाजपचाही एक गेम असेल का? हे प्रकरण बाहेर काढण्यामागं भाजपचाच हात असेल का? कारण शिंदे गट जर अशा आरोपांमध्ये गुंतला तर तो हळूहळू कमकुवत होईल आणि मग शिवसेनेचा मूळ मतदार थेट भाजपकडेच येईल. म्हणजेच भाजपला एकाच गोष्टीचा फायदा, शिंदे गट अडचणीत आला की मतदार ही हातचा नाहीसा होणार नाही तर थेट आपल्याकडे खेचला जाईल. त्यात विरोधक सरळ म्हणतात की भाजप हवं तेव्हा शिंदे गटाला संपवू शकतो, पण फडणवीस मात्र वारंवार सांगतात की सरकार पूर्णपणे स्थिर आहे. पण खरंच सरकार स्थिर आहे का, की आतूनच हे घरचे शत्रू महायुतीच्या घराला खोका पाडतायत? एकूणच घर का भेदी लंका ढाहे या ओढीतच सध्या Maharashtraतला सगळा राजकीय खेळ लपलाय. आता हे सगळं पुढे कुठवर जाते? शिंदे गट स्वतःला वाचवतोय की फडणवीस त्यांना वळवतील? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.